वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी ग्रहस्थिती अत्यंत परिणामकारक, खोल आणि बदल घडवणारी असून सप्ताहाची सुरुवात भावनिक तीव्रता, खोल विचार आणि मोठ्या निर्णयाच्या वातावरणात होईल. 14 ते 16 डिसेंबर दरम्यान सूर्यमंगळ प्रभाव तुमच्या इच्छा, महत्वाकांक्षा आणि ध्येयाकडे तुम्ही कशा प्रकारे धावत आहात हे अधिक स्पष्टपणे जाणवेल. तुम्ही आधी विचारात ठेवलेली पण पुढे ढकलत असलेली कामे अचानक पुढे येतील आणि तुम्हाला ती पार पाडण्याची गरज लागेल. कामाच्या ठिकाणचे बदल महत्त्वाचे असू शकतात, तेव्हा त्यांना महत्त्व द्या आणि त्याचं महत्त्व ओळखून त्याप्रमाणे आपली स्ट्रॅटेजी ठेवा. काही वृश्चिकच्या जातकांना नवीन जबाबदाऱ्या, नवीन भूमिका किंवा नेतृत्वाच्या संधी मिळतील. तुमची कामाची प्रतिष्ठा, निष्ठा, प्रामाणिकपणा आणि सखोल विश्लेषण करण्याची क्षमता वरिष्ठांच्या नजरेत येईल. जर तुम्ही व्यवसायात असाल तर या आठवड्यात आर्थिक स्थितीमध्ये चढउतार होऊ शकतात, पण एकूण प्रवास अनुकूल राहील. एखादा नवीन करार, नवीन गुंतवणूक किंवा नवीन ग्राहक या आठवड्यात जोडण्याची संधी उपलब्ध होईल. यातील काही महत्त्वाचे निर्णय तातडीचे असू शकतात, म्हणून तुमचा अंतर्गत आवाज ऐकणं गरजेचं आहे. शुक्राच्या अनुकूल प्रभावामुळे संबंधांमध्ये एक प्रकारची जादू जाणवेल. जोडीदाराप्रती ओढ वाढेल. एखाद्या गुपित गोष्टीचा उलगडा होईल, ज्यामुळे संबंध अधिक स्पष्ट आणि सुस्पष्ट होतील. विवाह संबंधात अडथळे असल्यास ते दूर होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात आकर्षण वाढेल आणि काही संबंध पुढच्या टप्प्यावर जाऊ शकतात. अविवाहित वृश्चिक व्यक्तींना एखादा प्रभावशील, रहस्यमय व करिश्माई व्यक्तीकडे आकर्षण वाढण्याची शक्यता आहे. मात्र आठवड्याच्या मध्यात 15 व 16 तारखेला थोडी भावनिक चंचलता आणि मनात अस्वस्थता जाणवू शकते. काही वृश्चिक जातकांना जुन्या आठवणी, पूर्वीचे संबंध किंवा पूर्वीचा तणाव पुन्हा आठवण होऊ शकते, पण घाबरू नका, कारण हा काळ फक्त तुम्हाला आतल्या भीती किंवा शंका सोडून देण्यासाठी आला आहे. आरोग्याच्या बाबतीत काळजी घेण्याची आवश्यकता असून डोकेदुखी, रक्तदाबातील चढउतार, पचनसंस्थेशी संबंधित त्रास किंवा अनिद्रा यासारखे त्रास तुम्हाला या आठवड्यात होऊ शकतात. त्यामुळे हलका आहार घ्या, जास्त पाणी प्या, नियमित झोप घ्या आणि योग व ध्यान करा. त्याच्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. 14 ते 20 डिसेंबर दरम्यानचा हा आठवडा वृश्चिक राशीसाठी खोल आत्मपरीक्षण, निर्णय क्षमता आणि जीवनात मोठा टर्निंग पॉईंट घेऊन येणार आहे. या काळात तुम्हाला स्वतःची शक्ती, तुमच्या मर्यादा, तुमचे अधिकार, तुमचे भविष्य यांचे नवीन चित्र दिसेल. जर तुम्ही एखाद्या मोठ्या प्रकल्पासाठी किंवा जीवनातील मोठ्या बदलासाठी वाट पाहत असाल तर हा आठवडा ते सक्रिय करण्यासाठी अत्यंत शुभकारक आहे. आध्यात्मिकदृष्ट्या चंद्राची विशेष कृपा असून तुमचे अंतर्ज्ञान वाढेल. तुम्ही इतरांचे शब्द न ऐकता त्यांचे मन समजू शकाल आणि तुमची ही क्षमता तुम्हाला नोकरी, व्यवसाय, नाते या सर्व ठिकाणी योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. मंगळ तुमच्या राशीवर विशेष प्रभाव टाकत असल्यामुळे कामात गती, धाडस व एकाग्रता निर्माण होईल. तुम्ही आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी ज्या जोशाने पुढे जाल त्याने तुम्हाला अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम मिळतील. काही वृश्चिक राशीची जातकांना पदोन्नती, वेतनवाढ, अचानक आलेल्या आर्थिक संधी मिळू शकतात. ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना 18 व 19 तारखेला मोठा सौदा किंवा नवीन ग्राहक भेटण्याची संधी मिळेल. तुम्ही अनेक महिन्यांपासून वाट पाहत असलेले काम अचानक पूर्णत्वाकडे जाईल. घरगुती जीवनातही समाधान लाभेल. कुटुंबातील एखादा प्रश्न सुटेल व जवळच्या व्यक्तींशी तणाव कमी होईल. चंद्रगुरु प्रभावामुळे घरात शांतता आणि एकोप्याची भावना जागृत होईल. या काळात घराची सजावट, नूतनीकरण किंवा एखादी पवित्र वस्तू घरात आणण्याचा योग असू शकतो. निर्णय योग्य घ्या आणि पैशांबाबत शहाणपणा दाखवा, कारण आकर्षक ऑफर्सच्या मागे अडकण्याचा धोका आहे. पण ग्रहस्थिती एकूणच तुमच्या बाजूने असल्यामुळे तुम्ही घेतलेले प्रत्येक मोठे पाऊल यशाकडे घेऊन जाईल. प्रेमसंबंधात उत्कटता व निष्ठा या दोन्ही गोष्टींची विशेष भर पडेल. तुमचा जोडीदार तुमचे मन जाणून घेईल व तुमचे प्रयत्न सहज ओळखेल. एखादी संयुक्त योजना, भविष्यासंबंधित चर्चा किंवा छोटी सहल या आठवड्यात होऊ शकते. अविवाहितांसाठी 17 ते 20 तारखेचा काळ अत्यंत शुभ आहे, कारण या काळात एखादी व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल किंवा तुम्ही कोणाकडे आकर्षित व्हाल. त्यातून एक गंभीर नाते उभे राहू शकते. विद्यार्थ्यांसाठी ह्या आठवड्याचा उत्तरार्ध अत्यंत अनुकूल असून अभ्यासात गती येईल आणि अवघड विषय सहजपणे समजतील. परीक्षा किंवा स्पर्धात्मक क्षेत्रातील लोकांना वरिष्ठ शिक्षकांचे उत्तम मार्गदर्शन मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने मंगळ तुम्हाला ऊर्जा आणि शक्ती देईल, पण अतिराग, तणाव आणि अस्थिरता टाळणं आवश्यक आहे. रक्तदाब, ॲसिडिटी किंवा पाठीसंबंधी ज्यांना त्रास आहे त्यांनी डॉक्टरांचा योग्य वेळी सल्ला घ्या. त्यामुळे योग, श्वसनक्रिया आणि हलका प्रोटीनयुक्त आहार तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या शेवटी म्हणजे 19 व 20 तारखेला तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे जाणवेल की तुमचे प्रयत्न योग्य दिशेने चालले आहेत. तुम्ही स्वतःच्या क्षमतेवर आधीपेक्षा अधिक विश्वास ठेवू लागाल. बाहेरील जगात प्रतिष्ठा वाढेल, महत्त्व वाढेल आणि लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. अनेक वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्याच्या शेवटी एखादा सुंदर आशीर्वादही मिळू शकतो. तो आर्थिक, भावनिक किंवा आध्यात्मिक कशाही प्रकारचा असू शकतो. या संपूर्ण आठवड्याचे सार सांगायचे तर हा काळ तुम्हाला पुनर्जन्म देणार आहे. ज्याप्रमाणे वृश्चिक राशीचे चिन्ह परिवर्तनाचे द्योतक आहे, त्याप्रमाणे तुम्ही आठवड्यात भावनिक, मानसिक, आर्थिक आणि आध्यात्मिक स्तरावर एक नवीन पद्धतीने कार्य करताना पुढे पुढे जाल. हा आठवडा तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरणार असून जिथे तुम्ही स्वतःला पुन्हा परिभाषित कराल, उभारी घ्याल आणि जीवनाच्या मार्गाला नवीन ऊर्जा द्याल. वृश्चिक राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे 7 व 9. शुभ रंग आहे लाल व जांभळा. शुभवार आहे मंगळवार व गुरुवार. शुभ दिनांक आहे 17 व 20. व वृश्चिक राशीसाठी आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक नारळ अर्पण करा. त्यामुळे तुमची नकारात्मकता दूर होईल व धैर्य वाढेल.